गावामध्ये म्हणजे आमदार शरद सोनवणे यांच्या गावामध्ये उपोषण सुरू आहे. उपोषणाचा तिसरा दिवस आहे. आमदार बबन लोणीकर शेतकऱ्यांसंदर्भात जे त्यांनी बेताल वक्तव्य केलं, त्या बबनराव लोणीकरांनी जुन्नर तालुक्यामध्ये येऊन शेतकऱ्यांची माफी मागावी आणि आमदारकीचा राजीनामा द्यावा अशी वाघ यांची मागणी आहे. तुम्ही आज त्यांना पाठिंबा द्यायला आलात, तुम्ही शेतकऱ्यांचे नेते आहात, तुमची भूमिका काय, तर तुम्ही काय सांगाल?
प्रथमतः बबनराव लोणीकर विद्यमान आमदार आणि माजी मंत्री यांनी शेतकऱ्यांबद्दल जे अनुद्गार काढले त्याबद्दल मी त्यांचा जाहीरपणानं माझ्या वतीनं आणि शिवसेना संघटनेच्या वतीने जाहीरपणाने धिक्कार आणि निषेध करतो. खरं तर अलीकडच्या काळामध्ये लोकप्रतिनिधींनी मूर्खासारखं काहीतरी बेताल वक्तव्य करायचं आणि त्यांच्या बॉसनी म्हणजे त्यांच्या बापांनी ते झाकायचं, अशा प्रकारची एक प्रथा आणि परंपरा सुरू झालेली आहे. दुर्दैव या महाराष्ट्राच्या मातीचं आहे, जिथं स्वर्गीय यशवंतराव चव्हाण, बाळासाहेब ठाकरे, वसंतदादा पाटील, विलासराव देशमुख, शरद पवार साहेब अशी ज्येष्ठ मंडळी ज्यांनी या राज्याचं नेतृत्व केलं, राज्याला देशपातळीवरती एक वेगळी संस्कृती आहे हे जगाला दाखवून देण्याचं काम केलं, अशा मातीमध्ये अलीकडच्या काळामध्ये जे व्यावसायिक राजकारण, व्यापारी राजकारण सुरू आहे त्याच्यामध्ये कुणीतरी येतं, बेताल वक्तव्य करतं आणि मग त्यांच्या नेत्यांनी ते झाकायचं, अशा प्रकारचं वक्तव्य अलीकडच्या काळामध्ये माननीय कृषी मंत्र्यांनी केलं, हे माजी मंत्री आहेत बबनराव लोणीकर यांनी देखील केलं. हा खरं तर मी म्हणेल की हा शुद्ध राजकारणातला टार्गटपणा आहे, मूर्खपणा आहे आणि अशा बिलंदर लोकांना झाकण्याचं काम जे मंडळी करतात ते त्यांच्यात पुढचे आहे असं माझं स्वतःचं मत आहे. आदरणीय वाघसाहेबांनी ज्या पद्धतीनं आंदोलन सुरू केलं आहे, आमचे डोमसे साहेबांनी सांगितलं, माझंही मत आहे की सगळ्यांनी एकत्र येऊन याचा धिक्कार केला पाहिजे, निषेध केला पाहिजे. लोणीकरांनी आता तानाजी शेठ म्हणाले की त्यांना सभागृहामध्ये बोलू देखील दिलं. हे जे स्वतःला सुसंस्कृत समजतात, जे स्वतःला पार्टी विथ डिफरन्स म्हणतात, त्या भाजपच्या नेत्यांकडून खरंही अपेक्षा नव्हती. आणि अलीकडच्या काळामध्ये भाजपचा वैचारिक स्तर काय लेवलला चालला आहे हे आपण सगळेजण बघतोय. ज्या अटल बिहारी वाजपेयींनी सभागृहामध्ये या पक्षाची एक वेगळी ओळख निर्माण केली, राज्यामध्ये स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेब किंबहुना प्रमोदजी महाजन या मंडळींनी नेतृत्व केलं आणि भाजप एक वेगळा पक्ष आहे, वेगळी विचारशैली असलेला पक्ष आहे. त्या भाजपचे नेते अशा चुकीच्या पद्धतीचं वक्तव्य करून त्याला पाठीशी घालण्याचं काम अलीकडच्या काळातले भाजपचे नेते करतात, हे निंदनीय आहे. त्याची मी शेतकरी म्हणून आणि शिवसेना तालुका प्रमुख म्हणून जाहीरपणाने निषेध करतो. बबनराव लोणीकरांनी तालुक्यातल्या, केवळ तालुक्यात नाही तर राज्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांची जाहीरपणाने माफी मागितली पाहिजे. त्यांचे कॅप्टन म्हणून आदरणीय या राज्याचे स्वतःला सुसंस्कृत म्हणून घेणारे मुख्यमंत्री जे आहेत देवेंद्रजी फडणवीस यांनी देखील सगळ्या शेतकऱ्यांची जाहीरपणाने माफी मागितली पाहिजे.
तर ही शिवजन्मभूमी आहे, दिवस आहे, अजूनही त्यांनी अधिवेशनामध्ये या विषयावर आवाज उठवलेला नाही.
मला वाटतं की ही आपल्या दृष्टीनं अत्यंत लज्जास्पद अशी गोष्ट आहे. शिवजन्मभूमीचे आमदार ज्या त्यांच्या गावामध्ये एक शेतकरी आमरण उपोषणाला बसले, ते जर तिथं बोलले नसतील तर ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे. नको नको त्या गोष्टी आपण सभागृहामध्ये घेतो, पण जिथे एक शेतकरी या शिवजन्मभूमीतला त्यांच्या गावातला शेतकरी इथे आमरण उपोषणाला बसलेला आहे, त्यांची मला वाटतं की ती एक संवैधानिक जबाबदारी आहे. त्यांनी तो प्रश्न तिथं 100% उचलला पाहिजे. नवे नवे सभागृह बंद पडलं पाहिजे, असं माझं स्वतःचं मत आहे. हा तालुका केवळ शेतीवर आधारलेला तालुका आहे, शेतीवर अवलंबून असलेला तालुका आहे आणि या तालुक्यातल्या लोकप्रतिनिधीची ती जबाबदारी आहे की त्यांनी सभागृहामध्ये हा प्रश्न मांडला पाहिजे.
मोहितजी, तुम्ही काय सांगता? खालावत चाललेली आहे.